सो लहानपणी आपण खूप वेळा लहान मुलांच्या तोंडून हे गाणं ऐकलं असेल, जुग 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 आगीन गाडी धुरांच्या रेगा हवेत गाडी पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. सो ही ती पळती झाडे आहेत, बघू शकता इकडे. सो आता आपण आलोय मामाच्या गावी. सो इकडे बघू शकता आता. आंबट आहे. सो अरे एक करवंद आंबट होतं. दुसऱ्या फांदीवरती बघतो मी, ह्या फांदीवरती बघतो. वा, ही भारी आहेत, ही मस्त आहेत, एक नंबर, एक नंबर. ही जी वरती वाट गेली आहे ती वरती वाट वरती माळावरती जाते जंगलामध्ये. तुम्ही जाणार वरती. एक नंबर, खूपच भारी आहे. बघू शकता एकदम लाल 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 भडक. बघू शकता करवंद. ॲक्च्युली कच्ची आहे ती. हां, शुभ सकाळ मित्रांनो, मी गौरव रोगे पुन्हा एकदा आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. सो आता मी निघालो मामाच्या गावी. तर बघू शकता मम्मी पप्पा रेडी आहेत सगळे, गाडी पण आमची रेडी आहे. सो आता मी जाईन मामाच्या गावी आणि तुम्हाला दाखवेन मामाचं गाव वगैरे, आजूबाजूचा परिसर, निसर्ग सर्व. सो चला तर मग. तो मित्रांनो, घर तर काय मला तुम्हाला दाखवता आलं नाही, पण एक मी बाहेरची बाजू तुम्हाला दाखवतो. हे सर्व माझा भाऊ आहे, नाना आहेत माझे. हे आमचं अंगण आहे. सो नेक्स्ट टाईम कधी आलो तर मी तुम्हाला पूर्ण आतमधलं घर दाखवेन. यावेळी थोडी गर्दी वगैरे होती, सो मला दाखवता आलं नाही. सो ही आमची गाडी रेडी आहे, आता निघालो आहे मामाच्या गावी. सो चला तर मग. सो आता हा जो समोर रस्ता जातो तो निखरेमध्ये जाणार आहे, निखरे गावात. आणि हा लेफ्ट साईडला जो रस्ता गेला आहे स्टेशनला गेला, राजापूर स्टेशनला.
Right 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 right.
आपल्या इथे राईटला जायचं आहे. आपण आता चाललो आहे तिथवलीमध्ये मामाच्या गावी.
मुंबईसारखं.
हा जो टर्निंग आहे हा खूप रिस्की आहे. बघू शकता इकडे समोरून अशा गाड्या वगैरे येतात.
बरोबर ना?
थोडं रिस्की टर्निंग आहे.
इकडे पावसाने सुद्धा सुरुवाती केलेली आहे, बघू शकता इकडे बारीक बारीक पाऊस आहे. आता आपण आलो आहोत केळवली कॅन्टीनला. सो आता इकडे आपण नाश्ता करणार आहोत आणि मग पुढे घरी जाणार आहोत.
इथे थांबवा थोडा वेळ. गाडी घ्या पुढे, घ्या अजून पुढे.
नाही स्पीड ब्रेकर आहे. पुढे लेफ्टला बघा, लेफ्टला लावा, इथे लेफ्ट घ्या.
लेफ्ट मारा, लेफ्ट मारा आणि आतमध्ये जागा असेल कुठं त्याच्यात लावा.
सो ही आहे केळवली कॅन्टीन.
लावा इथे.
राईटला लावा, आपल्याला जायचं राईटला जायचं आहे. ही केळवली कॅन्टीन आणि ही शाळा केळवलीची. हा रस्ता जो समोर गेला आहे हा कोंडवशी मोरोशी वगैरे जातो. इकडे नाश्ता आलेला आहे. आम्ही दोघांनी वडा उसळ घेतल्यात, मी आणि आमचे ड्रायव्हर काका. आणि भावाने मिसळपाव मागितला. तर आम्ही नाश्ता वगैरे करून मग मामाच्या गावी निघू. इकडे मामा वगैरे सर्व भाऊ वगैरे आम्ही भेटलो इथे कॅन्टीनला, केवली कॅन्टीनला. केवली कॅन्टीन ॲक्च्युली आम्हाला अशी सेंटरमध्ये आहे. इकडे सर्व आमचे नातेवाईक जवळचे रिलेटिव्स भेटत असतात. सो बघू शकता तुम्ही इकडे हे आतमध्ये नवलादेवीचं मंदिर आहे.
तिथवली जरा.
सो हा जो रस्ता गेला आहे तो तितवलीमध्ये जातो, म्हणजेच आपल्या मामाच्या गावी. सो तर हे मी तुम्हाला दाखवेन जामदा पूल. नदीला पाणी आहे की बघूया आपण. बऱ्यापैकी पाणी आहे. पावसामध्ये या पुलाच्या वरून पाणी जातं, एवढा फोर्समध्ये पाणी येतं. सो लहानपणी आपण खूप वेळा लहान मुलांच्या तोंडून हे गाणं ऐकलं असेल, झुक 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 आगीन गाडी धुरांच्या रेगा हवेत गाडी पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. सो ही ती पळती झाडे आहेत, बघू शकता इकडे. सो आता आपण आलोय मामाच्या गावी. मी लहान होतो तेव्हा मी खूप वेळा यायचो, म्हणजे पण जसं जसा मोठा होत गेलो तसा वर्षातून दोनदा तीनदा असं यायचो मी गावी. तुम्हाला मी दाखवेन मामाचं गाव. सो इकडे पेट्रोल पंपसुद्धा आहे गावामध्ये, पण पेट्रोलसाठी लांब जायची गरज नाही. वडापाव सेंटर.
इथे पुढे जाऊन आपण लेफ्टला जाणार आहोत. सो हा सरळ रस्ता गेला आहे वैभववाडी साईडला वगैरे, उंबर्डे वगैरे ही सर्व गावं लागतात.
इथे आतमध्ये घ्यायचं.
इकडून लेफ्टला आता आपण जाणार आहोत. ऊसाची शेती इथे बघू शकता. जास्त करून तितवलीमध्ये ऊसाची शेती खूप पाहायला मिळते. गावचे रस्ते तुम्हाला माहितीच असतील. हेवी रायडर असतात तेच फक्त गावी गाड्या चालवू शकतात. तर नवीन जे असतील त्यांना थोडं डिफिकल्ट जातं गाडी चालवणं. रस्ते बघू शकता तुम्ही. हे वरती पूर्ण जंगल आहे.
लेफ्ट मारा.
खूप मोठं चढण आता आहे इकडे, तुम्हाला दाखवेन. फायनली आपण मामाच्या घरी आलेलो आहोत. ते राईटला.
आतमध्ये घालाय.
सो ऑलरेडी इथे मामाचा टेम्पो वगैरे गाडी वगैरे लागलेली आहे. सो रस्ता पॅक आहे, होऊ शकतो इकडे. हे आहे मामाचं घर. सामान वगैरे शिफ्टिंग चालू आहे. ही आमची मच्छीवाली बघू शकता इकडे कसा व्यवहार चालू आहे.
मासा देव केलं.
व्यवहारासाठी भांडतात आहेत. हा मामी आता एवढे 100, बापरे एवढे किती दिले, 200 रुपये देऊन सुद्धा कोळंबी घेतली बघू शकता.
मी घरात जाते. कसा तरी पुटू काढ. हो.
हो. हा मामा इकडे गवत साफ करतोय, मशीनना गवत दाखवतो आता. इकडे आमचा हा वाडा आहे. आणि ही विहीर मी लास्ट टाइम तुम्हाला दाखवलेलीच होती.
बघू शकता विहीर. आता पाऊस एकदा चालू झाला की 2 दिवसात पूर्ण विहीर भरून जाईल. इकडे आम्ही क्रिकेट खेळायचो खाली, आता कोण मुलंच राहिली नाही गावी. स्वतः थोडं मी करवंद वगैरे, जो कोकणातला रानमेवा आहे करवंद, तर करवंद वगैरे बघायला चाललो आहे. सो आता मी चाललो आहे वरती रानामध्ये, बघतो करवंद वगैरे कुठे दिसतात काय. कोकणी रानमेवा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. बघू शकता इकडे माझ्यावरती ही करवंदच आहेत, पण ही खूप वरती झाली आहे. इकडे बघू शकता हे करवंद थोडी वरती आहे झाडी, पूर्ण झाडीच खेचतो आम्ही. खेचा खेचा खेचा, इथे अडकली आहे ती, खेचा. नाही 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 पडणार, खेचा हळूहळू, सावकाश सावकाश सावकाश. बस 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 बस, सुटली सुटली सुटली. थांबा थांबा, मी एक साईड पकडतो. हो ना, बस बस, मी पकडतो आता, काढा तुम्ही. आपल्यालाच खायला. स्वतः इकडे बघू शकता ते करवंद तुम्ही पूर्ण फांदीला पूर्ण लागलेले आहेत. हा वाडाने आता इथे आम्ही वरती रानात आलो. बघू शकता सगळी पातेरी जमा आहे, सगळी रान खूप आहे. इकडे करवंद तुम्ही बघा किती लागलेले आहेत, कोकणी रानमेवा. तर मी तुम्हाला दाखवेन. इकडे मामाकडे आलो आहे तर आता इथे काय ना काय आपल्याला सर्व भेटणारच आहे खायला. सो इकडे बघू शकता आता आंबट आहे. सो अरे एक करवंद आंबट होता. दुसऱ्या फांदीवरती बघतो मी, ह्या फांदीवरती बघतो. वा, ही भारी आहेत, ही मस्त आहेत, एक नंबर, एक नंबर. ही जी वरती वाट गेली आहे ती वरती वाट वरती माळावरती जाते जंगलामध्ये. तुम्ही जाणार वरती. एक नंबर, खूपच भारी आहे. बघू शकता एकदम लाल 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 भडक.
बघू शकता करवंद, ॲक्च्युली कच्ची आहे ती. सो चला तर आता आपण जाऊया वरती माळावरती. ॲक्च्युली वरती गेलो की वरती कसा ओपन स्पेस आहे, बघू शकता. इकडून खालून मी आलो आहे. ॲक्च्युली ज्या वाटेने आता वरती आम्ही आलो त्याला आम्ही घाटी पण बोलतो, घाटीतून वरती आलो असं आपण बोलतो. कोण होता? माकड, डुक्कर आहे मित्रांनो, इथे डुक्कर आहे. आपण बघूया दिसतो काय गेला. सो आम्ही आता आलो आहोत वरती माळावरती. ॲक्च्युली इकडे आग लावलेली वाटतं, सो सर्व जळलेलं आहे सर्व, बघू शकता इकडे आजूबाजूची झाडे सर्व जळलेली आहेत. सो आता मी जातोय जांभळाच्या झाडाच्या इथे, तर जांभळं तुम्हाला मी दाखवेन. गरम खूप होत आहे, वाट लक्षात ठेवावी लागेल, मी मग विसरायला होता. ही काजूची बाग आहे, इकडे बघू शकता माझ्या मागे. ॲक्च्युली मला वाटतं ही आग लागलेली असेल, आणखी काजूचं झाड पण जळालेलं आहे.
काजू आहे वरती तो.
काजू बघू शकता इथे तुम्ही वरती, हा बघू शकता बोंडू, बघा काजू, हा बघा हा बोंडू पडलेला आहे. सो काकाने ते बोंडू घेतला आहे, बघू शकता, ते टेस्ट करतील. खूपच चांगला लागतो खायला, गोड असा. सो आता आपल्याला ते टेस्ट करून सांगतील कसं आहे. 100% गोडच असणार.
गोड आहे.
बघितलं तुम्ही, कोकणामध्ये आपण वरती आलो, रानात आलो की तुम्हाला काय ना काय काजू, आंबे, करवंद हे सर्व तुम्हाला भेटणारच भेटणार 100%. तर आता आपण जाणार आहोत जांभळ्याच्या झाडाच्या खाली, बघूया कुठे आहे ते. मला पण भरपूर वर्षांनी येतो, तर मला पण ॲक्च्युली गावी येतो पण वरती येत नाही रानामध्ये. आता बघतो कुठे आहे ते नक्की, मला पण माहिती नाही.
रावळवाडी.
आंब्याचं झाड बघू शकता केवढं मोठं आहे, पण आंबे धरला नाही अजिबात एक पण.
आणि हा जो टॉपचा जो भाग आहे तिथे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही असं शर्यत लावायचो की खालून वरतीपर्यंत पहिला कोण जाईल. पण आता आम्ही ती शर्यत लावत नाही, कारण की आता गावी बिबट्यांचा वावर खूप वाढलेला आहे. सो ते खूप रिस्की आहे आता शर्यत लावणं. सो आता आम्ही जास्त वरती रानात पण आलो तरी जास्त वरती जात नाही, जास्त जंगलामध्ये थोडंसं तिथे वरती येतो आणि मग खाली जातो, कारण की बिबट्या खूप आहेत गावामध्ये, लोकांना दिसलेले पण आहेत आणि लोकांच्या जनावरांवरती पण असं उड्या वगैरे घेतल्या, सो लोकांनी बघितले, त्यामुळे आम्ही जास्त वरती अडचणीत जात नाही. सो मंडळी, हे आहे जांभळीचं झाड, पण जांभळच नाही आहेत. सो आता आम्ही पुन्हा निघालो घरी जायला, कारण की खूप अडचण आहे वरती, तुम्हाला दिसत असेल पूर्ण डोंगर पूर्ण, ऊन पण खूप लागतं. सो आता पुन्हा निघालो आम्ही खाली जायला. आणि माझी तर खूप हवा टाईट होते वरती, कारण की हां बिबट्यांचा वावर खूप आहे, आणखी वाड्यामध्ये येऊन जनावरांच्या अंगावर उड्या वगैरे टाकलेल्या आहेत, लोकांनी बघितलं आहे. सो त्यासाठी फिरणं थोडं डिफिकल्ट आहे. सो मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आहे, संध्याकाळ झाली, आता निघालो आम्ही शिळवण्यामध्ये. इकडे काकाच्या मुली वगैरे लहान मुली आलेल्या आहेत, सो त्यांना भेटायला आम्ही चाललो आहे. बघू शकता इकडे मम्मी पप्पा सगळे रेडी वगैरे झालेले आहेत. सो आता आम्ही निघालो आहे. ही गाडी आहे, सो आता याच्याने आम्ही चाललो. सो पाऊस पडतोय बारीक बारीक, मस्त वातावरण हिरवं झालं आहे. ही संपूर्ण ऊसाची शेती आहे इथे तितवलीमध्ये, जास्त करून ऊसाची शेती केली जाते. हा डोंगर, छान असा व्ह्यू आहे, बघू शकता इकडे ढग वगैरे आलेले आहेत. थोड्याच वेळात पाऊस सुद्धा मोठा आहे, बारीक बारीक चाललो आम्ही मामाच्या दुकानात. हे वॉशिंगचं आहे गाडी लेफ्ट साईडला. समोर आहे श्री गांगेश्वर देवस्थान. बस बस बस. हे आहे मामाचं दुकान.
सर्वीकडे नुसतं हिरवगार झाडे दिसतात. पावसामध्ये तुम्हाला सर्व हेच वातावरण दिसणार आहे. जेव्हा मी पावसामध्ये येईन तेव्हा तुम्हाला मी दाखवेन निसर्ग. वळणा वळणाचा रस्ता आहे. हा एक खारेपाटणचा ब्रिज.
कारणा गावचा लागला
रोड बघा किती सुंदर रोड आहे,
ब्रिजवर आला ना आपण.
मुंबई गोवा हायवे.
आधीची माता मंदिर.
सगळे काकीच्या घरी आलो आहे शिरवण्यामध्ये, कोनेवाडीमध्ये आहे काकीचं घर. थोडंफार मी तुम्हाला घराच्या एंट्रन्स वगैरे, रूम्स वगैरे दाखवतो. ही देवाची खोली, हा किचन आहे, किचन बघू शकता. आणि ही काकीची आई. तुम्हाला मी पूर्ण रूम दाखवतो. हा हॉल आहे, इकडे एक रूम आहे. ही मागची पडवी. गावचं घर तुम्हाला माहितीच असेल.
इकडे काकीची मुली दोन्ही पण, ही माझी काकी. सो इकडे काकीकडे चाय वगैरे आणले मस्तपैकी, संध्याकाळचा चहा पितोय. सो आता इकडे थोडा वेळ थांबू आणि मग इथून पुन्हा आता घरी जायला निघू आपण. सो इकडे कोकणचा मेवा हापूस हापूस आणलेला आहे,
माझ्या बहिणी सासरवड पण इकडेच आहे. आहे. इथे हेच गाव आहे तिचं पण.
प्युअर हापूस आहे, मस्त एकदम, बघू शकता का, खूपच गोड आहे. ॲक्च्युली घरी लाईट गेली म्हणून मी बाहेर आलो शूट करण्यासाठी. सो या तुम्ही पण आंबा खायला. हे घर आहे आणि हा घराबाहेरचा व्ह्यू. ही विहीर, पाणी नाही आहे विहिरीत, पावसातून विहीर पूर्ण भरेल. हे काकीच्या बाजूचं घर आहे. ढग वगैरे बघू शकता, पाऊस भरला आहे. शेती बघू शकता इकडे खूप सारी शेत आहे. शेत काय काय आता मुंबईला गेलेत म्हणून शेत जमीन तशाच राहिलेल्या आहेत, म्हणून शेती करत नाही. सगळे बघू शकता पूर्ण मळ्या आहेत. आणि जेव्हा पावसातून आपण जर आलो तर इकडचा वेगळाच नजारा असेल, पूर्ण हिरवागार शेती असेल, पूर्ण मळ्या आहेत. मनी मॅव बघा, क्यूट अशी, सध्या खेळायच्या मूडमध्ये दिसत नाही, शांत आहे खूपच. सो फायनली आता आम्ही इथून निघालो आहे काकीच्या घरून. बघू शकता इकडे गाडी वगैरे पण आपली रेडी आहे. सो गाडी रेडी आहे आपली.
अन्नातला 4 दिवस राहिला असता तर काय तो, ए बाय गाडी बघ.
हे बाजूला हो.
Tata, bye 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 bye.
सगळे जेवण वगैरे वाढलेलं आहे. वडा कोंबड्याचा बेत आहे आज. आता बसे हात धुवून जेवायला. सगळे जेवण आलेलं आहे. वड्या कोंबड्याचा बेत आहे आज. तर पप्पा इकडे बसलेत, हे काका आमच्या सोबत आलेत, ते सुद्धा इकडे बसले जेवायला. लिंबू वगैरे पिऊन घेतो. सो फायनली जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि रात्रीचे वाजले आता 12 वाजून गेलेत. सो मी थोडा बसलो आहे खळ्यामध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला पूर्ण दिवसाचा कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.